सुरव्या संग ईर्षा धरतोय अंधार अंधार. उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. बापाच्या मोर पुण्याई पडती या भारी.
करमाळा येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात बारावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं शाही पद्धतीने स्वागत करण्यात आलं आहे. यशवंतराव चव्हाण महाविद्यालय येथे बारावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी केलं आहे. या स्वागतासाठी ढोलचा कडकडाट आणि गुलाबपुष्प देत वासुदेवांनी त्यांचं जोरदार असं स्वागत केलं आहे. केंद्र संचालक महाविद्यालयाचे उपप्राचार्य संभाजी किर्दाक सर यांनी गुलाबपुष्प देऊन सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत जाता यावे यासाठी पायघड्या टाकण्यात आल्या होत्या. याशिवाय दोन्हीही बाजूने रांगोळी काढण्यात आली होती. या केंद्रावरती कोणीही कॉपी करू नये यासाठी सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात येत होती. विद्यार्थिनींची देखील स्वतंत्र तपासणी करण्यात येत होती. या महाविद्यालयात परीक्षा देत असलेल्या विद्यार्थ्यांना कोणीही कॉपी करू नये यासाठी सर्व विभागात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. याशिवाय विद्यार्थ्यांना आपला क्रमांक व्यवस्थित शोधता यावा यासाठी देखील स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. सर्व ब्लॉकमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते. विद्यार्थ्यांना परीक्षा देत असताना जाग्यावर पाणी मिळावे यासाठी शुद्ध पाणी देखील ठेवण्यात आले होते. सध्या उकाडाचा सुरू झाला असल्याने खोल्यांमध्ये पंखे देखील बसवण्यात आले आहेत. येथे संपूर्ण नियंत्रण राहावे यासाठी एक कक्ष देखील सुरू करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना आनंदी वातावरणात परीक्षा देता यावी यासाठी ही व्यवस्था करण्यात आली. 11वीच्या विद्यार्थ्यांनी 12वीचे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने पेपर द्यावेत म्हणून शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी भयमुक्त आणि तणावमुक्त अशी परीक्षा द्यावी यासाठी हे वातावरण निर्मिती करण्यात आली होती. यासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापकांनी परिश्रम घेतले आहेत. CCTV कॅमेरे देखील येथे बसवण्यात आले आहेत.